कल्पना करा, खरंच मासिक पाळी आली आहे याचा पुरावा देण्यासाठी महिला कर्मचाऱ्यांना त्यांचे कपडे काढायला लावलेत. इतकंच नाही तर सॅनिटरी पॅड्सचे फोटोसुद्धा मागण्यात आलेत. मासिक पाळी खरंच आली आहे याचा पुरावा देण्यासाठी. कुठे घडली आहे ही घटना, काय सगळं प्रकरण आहे, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रियांका, आपण पाहताय news eighteen lokmat. मासिक पाळी या संदर्भामध्ये बोलण्यासाठी अजूनही अनेक भागामध्ये अनेक महिला या कचरतात. मासिक पाळीची वाटलेली लाज, त्यामुळे महिला स्वतःच्या आरोग्याची काळजी घेत नाही, स्वतःच्या स्वच्छतेची काळजी घेत नाही आणि कितीही त्रास झाला तरी त्या आराम करत नाही, कारण या विषयावर बोलण्यासाठी त्यांना लाज वाटते. आणि हे सगळं आपल्या समाजामध्ये अतिशय सामान्य गोष्ट झाली आहे, अतिशय रोजची गोष्ट झाली आहे. आणि या सगळ्यामध्येच एक प्रकरण येतं. हरियाणा राज्यातील Rohtak जिल्ह्यामधील महर्षी दयानंद विद्यापीठामध्ये घडलेलं हे सगळं प्रकरण आहे. झालं काय, सव्वीस ऑक्टोबरच्या दिवशी विद्यापीठामध्ये राज्यपाल असीम कुमार घोष हे येणार होते आणि ते येणार असल्यामुळे सगळं विद्यापीठ, विद्यापीठाचा कॅम्पस हे स्वच्छ ठेवण्यासाठी लगबग सुरू होती. त्यामध्येच या तीन ते चार महिला कर्मचारी होत्या. या महिला कर्मचाऱ्यांना काही माध्यमांच्या रिपोर्टनुसार या महिला कर्मचाऱ्यांना विद्यापीठामध्ये यायला उशीर झाला आणि त्यानंतर त्यांनी मासिक पाळी आलेली आहे याचं कारण दिलं. दुसरी एक रिपोर्ट आहे ज्यामध्ये या महिला तिथे आधीच कामाला आल्या होत्या आणि त्यानंतर त्यांना मासिक पाळीचा त्रास व्हायला लागला, तो त्रास वाढायला लागला, त्यामुळे त्यांनी ब्रेक मागितला. आणि झालं असं की तो ब्रेक का द्यावा, खरंच मासिक पाळी आली आहे का, असे प्रश्न तिथल्या पुरुष सुपरवायझरनी उपस्थित केले. आणि फक्त प्रश्नच उपस्थित केले नाही त्यांनी मित्रांनो, त्यांनी पुरावा मागितला की तुम्हाला खरंच मासिक पाळी आली आहे का. कसा मागितला पुरावा? त्यांनी कपडे काढून महिलांना चेक करायला सांगितलं. ज्या तीन महिला होत्या त्यांना चेक करायला सांगितलं दुसऱ्या महिलांकडून की ह्यांना खरंच मासिक पाळी आली आहे का ते बघा. त्यानंतर त्यांच्या सॅनिटरी पॅड्सचे फोटो मागण्यात आले की त्यांना खरंच मासिक पाळी आली आहे का, आणि त्यानंतरच त्यांना ब्रेक देणार किंवा जे काही असेल. हा सगळा धक्कादायक प्रकार जेव्हा हरियाणाच्या Rohtak जिल्ह्यामध्ये घडला, या महर्षी दयानंद या विद्यापीठामध्ये घडला, त्यानंतर ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. या महिलांनी आक्रोश व्यक्त केला, या महिलांनी तिथे आंदोलन केलं या सगळ्या गोष्टींसाठी आणि त्यानंतर तिथल्या विद्यार्थी संघटनांना हे सगळं प्रकरण कळालं. त्यानंतर सगळ्या विद्यार्थी संघटनासुद्धा त्या विद्यापीठामध्ये दाखल झाल्या आणि त्यांनी देखील या महिलांसाठी असा जे काही धक्कादायक घटना तिथे घडली आहे त्यासाठी आंदोलन करायला तिथे सुरुवात केली. त्यानंतर विद्यापीठाचे कुलगुरू त्यांनी हे सगळं प्रकरण लक्षात घेतलं आणि जे दोन पुरुष कर्मचारी होते त्यांचं नावं मी तुम्हाला सांगते, ते दोन पुरुष कर्मचारी होते, त्या दोघांना देखील, एकाचं नाव आहे विनोद कुमार आणि दुसऱ्याचं नाव आहे वितेंद्र कुमार, त्या दोघांना देखील आता सस्पेंड करण्यात आलेलं आहे.
त्यानंतर अशा घटना वारंवार घडू नयेत यासाठी विद्यापीठाने तिथे आम्ही काळजी घेऊ असं आश्वासन तिथल्या कुलगुरूंनी दिले. त्यानंतर हरियाणा महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत, त्यांनीसुद्धा या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेता पाच दिवसामध्ये घडलेल्या सगळ्या प्रकाराची रिपोर्ट तिथे मागण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर जेव्हा आम्ही महिला रोगतज्ञांशी बोललो, स्त्रीरोग तज्ज्ञांशी बोललो की या सगळ्या प्रकरणानंतर एका महिलेवर मानसिक परिणाम काय होऊ शकतो, तेव्हा त्यांनी काय सांगितलं आहे की मासिक पाळी म्हणजे शरीराचं संकेत यंत्र आहे, पण जर ती गोष्ट लाज, अपराधीपणा किंवा भीतीशी जोडली गेली तर स्त्री स्वतःच्या शरीराकडे दुर्लक्ष करते, तिला मानसिक तणाव होतो आणि त्याचा थेट परिणाम स्त्री आरोग्यावर, मासिक पाळीवर होऊ शकतो. त्यामुळे हा सगळा घडलेला प्रकार अतिशय निंदनीय आहे. आजही समाजामध्ये महिलांप्रती जर असे प्रकार घडत असतील तर हे खरंच विचार करण्यासारखं आहे. एक समाज म्हणून हा सगळा घडलेला प्रकार कितीपत धक्कादायक आहे आणि अतिशय लाजिरवाणा आहे. आपल्याला घडलेल्या या सगळ्या प्रकाराबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये आपलं मत आम्हाला नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा news eighteen Lokmat.